सलग पाच वेळा जालना लोकसभा मतदारसंघातून खासदार असणाऱ्या, तब्बल पंचवीस वर्ष जालन्यात सत्ता गाजवणाऱ्या, इतकंच काय तर मोदींच्या मंत्रिमंडळातही स्थान मिळवणाऱ्या जालन्याच्या दाजींचा अर्थात रावसाहेब दानवेंचा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झालाय. जालन्यात तब्बल पंचवीस वर्षांनंतर भाजपच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागलाय. पण रावसाहेब दानवेंच्या बालेकिल्ल्याला सुरुंग काँग्रेसमुळे नाही, तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनात स्वतःची गाडी पेटवून सगळ्यांचं लक्ष वेधणाऱ्या एका अपक्ष उमेदवारामुळे झालाय. तो कसा, हेच या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रावसाहेब दानवेंच्या पराभवाचं कारण अपक्ष उमेदवार mangesh